जर तुम्ही एक स्थिर सरकारी नोकरी शोधत असाल तर कोकण विभाग लेखा आणि कोषागार संचालनालय तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणत आहे. 2025 मध्ये कनिष्ठ लेखापाल गट क पदासाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. एकूण 179 पदं. हा तुमच्या संधीचा क्षण असू शकतो. ही भरती विशेषतः ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कामकाजासाठी आहे. पात्रता काय? कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट. तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी टंकलेखन येत असेल तर ही संधी तुम्ही नक्कीच गमावू नका. वयाची अट आहे 19 ते 38 वर्षं. 6 मार्च 2025 रोजी. मागासवर्गीय, EWS आणि अनाथ उमेदवारांना 5 वर्षांची सूट. अर्ज शुल्क: खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये. माजी सैनिकांसाठी फी नाही. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 6 मार्च 2025. Online अर्ज करा आणि संधीचा फायदा घ्या. परीक्षेची तारीख लवकरच कळवण्यात येईल. तयारी करा आणि या सुवर्ण संधीसाठी सज्ज व्हा. अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी भेट द्या कोकण विभाग लेखा आणि कोषागार संचालनालयाच्या अधिकृत वेबसाईटला. ब्रेक. कोकण विभाग लेखा आणि कोषागार संचालनालय, तुमच्या करिअरसाठी एक पाऊल पुढे.